नमस्कार मित्रांनो, दोन हजार अठराची इर्टिगा आली आहे डिझेलमध्ये. या इर्टिगाची फायनल प्राईस आपण सात लाख नव्वद हजार रुपये ठेवले आहे. त्यामध्ये समोर समोर जर आले तर सात सत्तरला आपण देऊन टाकू. सेकंड ओनर गाडी आहे दोन हजार अठराची डिझेलमध्ये. ही पण इर्टिगा मित्रांनो दोन हजार अठराची डिझेलमध्ये आहे मित्रांनो. फायनल प्राईस आपण याची सात नव्वद ठेवली आहे. ही पण आपण सात लाख सत्तर हजाराला देऊन टाकूया मित्रांनो सेकंड ओनरमध्ये.
तर ही मोबिलो होंडा कंपनीची आहे मित्रांनो, दोन हजार चौदा petrol plus C N G आहे. या गाडीची किंमत आपण चार लाख पस्तीस दिलेली आहे मित्रांनो. तर आपण ही समोर समोर आले तर चार अकराला फायनलमध्ये ही गाडी देऊन टाकू. सेवन सीटरमध्ये गाडी आहे मित्रांनो. तर समोरची पुढची गाडी आहे सियाज दोन हजार पंधरा पेट्रोल मॉडेल आहे मित्रांनो. आपण या गाडीची किंमत चार लाख एकावन्न हजार रुपये दिली होती. तर ही गाडी समोर समोर आले तर चार तीसला आपण ही गाडी देऊन टाकू. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो दोन हजार पंधराची. ही स्काला मित्रांनो दोन हजार बाराची डिझेलमध्ये आहे. आपण हिची किंमत दोन लाख साठ हजार रुपये ठेवली होती मित्रांनो. तर समोरासमोर या आणि दोन लाख पस्तीस हजाराला ही गाडी घेऊन जा. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो, डिझेल. तर समोरची गाडी आहे स्विफ्ट झेड एक्स I गाडी आहे मित्रांनो, दोन हजार अठराची पेट्रोलमध्ये आहे. पाच ऐंशी आपण याची किंमत ठेवली होती. जर समोरासमोर आले तर पाच साठला आपण फायनल देऊन टाकूया. दोन हजार अठराची गाडी आहे मित्रांनो. ही स्विफ्ट आहे मित्रांनो दोन हजार दहाची डिझेलमध्ये आहे. गाडी एकदम क्लीन आहे मित्रांनो. हिची किंमत आपण एक लाख नव्याण्णव दिली आहे. तर आपण ही गाडी शेवट एक लाख नव्वदपर्यंत सोडणार आहोत फायनल. तर लवकरात लवकर या मित्रांनो. ही मित्रांनो छोट्या फॅमिलीसाठी छोटी गाडी आहे. अल्टो गाडी दोन हजार तेराची आहे. Petrol plus C N G वापरायला पण परवडेल. हिची प्राईज आपण दोन लाख दहा दिलेली आहे आणि दोन लाख दहाला द्यायची, कारण लो प्राईजमध्ये गाडी आहे. ही एस्प्रेसो आहे मित्रांनो दोन हजार एकोणीसची पेट्रोल, चार अकरा आपण हिची किंमत दिली होती मित्रांनो. तर आपण तीन पंच्याऐंशीला ही गाडी फायनलमध्ये देणार आहोत. फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो, एकदम क्लीन आहे गाडी. तुम्ही बघ. ही आहे ग्रँड I ten दोन हजार सतरा मॉडेल, पेट्रोल आहे मित्रांनो ही गाडी आणि खास करून एम एच सोळामध्ये आहे मित्रांनो ही गाडी. हिची किंमत आपण चार चार लाख तीस हजार रुपये दिलेली आहे. तर फायनल आपण हिला चार अकरापर्यंत सोडणार आहोत. फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो. मित्रांनो ही रेडिगो आहे दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. पेट्रोल दोन पंचवीस आपण याची फायनल ऑफर दिली होती. तर आपण फायनल फायनलीला दोन एकवीसपर्यंत देऊन टाकू. फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो, लोन देखील होईल याच्यावर. तर लवकरात लवकर या. ही आहे ब्लू I twenty दोन हजार चौदा डिझेल मॉडेल आहे मित्रांनो. तीन पंचावन्न ऑफर दिली होती आपण त्याची. तर समोर समोर या आणि तीन चाळीसला घेऊन टाका. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो ही एक. ही रेड कलरमध्ये I twenty आस्ता व्हेरियंटमध्ये आहे मित्रांनो, दोन हजार सतरा पेट्रोल मॉडेल आहे. पाच लाख साठ हजार रुपये किंमत आपण कोट केली होती, पण समोर समोर या आणि पाच लाख चाळीस हजार रुपयाला गाडी घेऊन जा. क्लीन कंडिशनमध्ये आहे मित्रांनो.
ही मित्रांनो ग्रँड I ten आहे, दोन हजार चौदाची पेट्रोलमध्ये गाडी आहे मित्रांनो. आपण या गाडीची किंमत तीन लाख पंच्याऐंशी दिली होती, तर ही गाडी आपण फायनल तीन सत्तरला सोडणार आहोत मित्रांनो. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. ही व्हाईट कलरमध्येच आहे मित्रांनो. I twenty आहे ही, दोन हजार अठराची पेट्रोलमध्ये गाडी आहे मित्रांनो. पाच पंच्याण्णव आपण हिची किंमत कोट केली होती, तर आपल्याला ही फायनल फायनल पाच ऐंशीला देऊन टाकायची आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. ही गाडी आहे मित्रांनो ग्रँड I ten, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे. तीन पंच्याण्णव आपण हिची ऑफर दिली होती, पण फायनल जर समोर समोर आले तर तीन ऐंशीला आपण ही गाडी देणार आहोत. सेकंड ओनरमध्ये पंधराची गाडी आहे मित्रांनो. ही मित्रांनो I ten आहे, दोन हजार तेराची पेट्रोलमध्ये गाडी आहे. तीन लाख पाच हजार रुपये आपण या गाडीची किंमत दिली होती, तर आपण ही गाडी आता फायनल फायनल दोन लाख चाळीस हजार रुपयाला सोडणार आहोत. एकदम कडक गाडी आहे मित्रांनो फॅमिलीसाठी. तर ही मराझो गाडी आहे मित्रांनो, एट सीटर गाडी आहे, दोन हजार वीसची डिझेलमध्ये. आपण या गाडीची किंमत सहा लाख पासष्ट हजार रुपये दिली होती मित्रांनो, तर फायनल फायनल आपल्याला ही गाडी सहा लाख एकावन्न हजार रुपयाला आपण देऊन टाकणार आहे. एकदम मोठी गाडी आहे मित्रांनो. ही अमेज आहे मित्रांनो, दोन हजार चौदाची petrol plus C N G गाडी आहे मित्रांनो. एकदम कडक कंडिशनमध्ये तीन लाख पंचवीस हजार रुपये या गाडीची किंमत दिली होती मित्रांनो आपण, तर ही गाडी फायनल फायनल आपण तीन लाख पाच हजार रुपयाला देऊन टाकूया. तर लवकरात लवकर या. ही मित्रांनो गाडी I ten आहे, दोन हजार बाराची गाडी आहे, petrol plus C N G. या गाडीची किंमत आपण दोन लाख पन्नास हजार रुपये दिली होती. ही गाडी आपण आता फायनल फायनल दोन लाखाला सो सोडून देऊ. तर लवकरात लवकर या मित्रांनो, फॅमिलीसाठी एकदम बेस्ट गाडी आहे. ही मित्रांनो दोन हजार सोळाची बलेनो आहे, डिझेलमध्ये गाडी आहे मित्रांनो. या गाडीची किंमत आपण पाच लाख पंच्याहत्तर रुपये कोट केली होती, तर ही गाडी आपल्याला फायनल फायनल पाच लाख साठ हजार रुपयाला देऊन टाकायची आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर या, गाडी काही जास्त वेळ थांबणार नाही. ही एस क्रॉस गाडी आहे मित्रांनो, दोन हजार सोळाची डिझेलमध्ये एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. पाच लाख सत्तर हजार रुपये या गाडीची किंमत आपण कोट केली होती, पण आपण ही गाडी पाच चाळीसला देऊन टाकणार आहोत मित्रांनो फायनल. मित्रांनो ही सेवन सीटरमध्ये एर्टिगा आहे, दोन हजार तेराची डिझेलमध्ये गाडी आहे मित्रांनो. आपण हिची किंमत पाच लाख नव्वद हजार रुपये दिली होती मित्रांनो, तर आपल्याला ही गाडी शेवट शेवट पाच पंच्याहत्तरला आपण देऊन टाकू. थर्ड ओनरमध्ये गाडी एकदम कडक आणि गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. ही आहे ऑरेंज कलरमध्ये वॅगनर, दोन हजार वीसची आहे मित्रांनो, petrol plus C N G गाडी आहे मित्रांनो. आपण या गाडीची किंमत पाच लाख एक्क्याऐंशी हजार रुपये दिली होती, तर ही गाडी आपल्याला फायनलमध्ये पाच लाख साठ हजार रुपये देऊन टाकायची. समोरची गाडी आहे वॅगनर, दोन हजार बाराची आहे मित्रांनो. ही पण पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आहे. हिची आपण किंमत तीन लाख पंधरा हजार रुपये दिली होती, तर हिला आपण फायनल फायनल दोन दहाला सोडून देऊ मित्रांनो. फर्स्ट ओनरमध्ये दोन हजार बाराची गाडी आहे मित्रांनो, तर लवकरात लवकर या आणि घेऊन जा वॅगनर गाडी. मित्रांनो ही दोन हजार सतराची पेट्रोलमध्ये गाडी आहे आणि खास ही गाडी एम एच वीसमध्ये आहे मित्रांनो. तर या गाडीची फायनल प्राईज आपण चार पंचावन्न दिली होती आणि ही गाडी आपण आता समोर समोर या आणि चार लाख तीस हजार रुपयाला घेऊन जा. दोन हजार सतराची आहे.
सिडान सेगमेंट सेगमेंटमध्ये गाडी आहे मित्रांनो यारिस. या गाडीची किंमत आपण सहा लाख अकरा हजार रुपये दिली होती. पेट्रोलमध्ये गाडी आहे दोन हजार अठराची. तर आपण ही गाडी आता पाच नव्वदला आपण ही गाडी फायनल फायनल देणार आहोत मित्रांनो. तर लवकरात लवकर या. पुढची गाडी आहे वॅगनर आहे मित्रांनो. ही दोन हजार पंधराची आहे. पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे मित्रांनो. तर या गाडीची किंमत आपण तीन लाख एकवीस हजार रुपये दिली होती. तर समोर समोर या आणि तीन लाख अकरा हजार रुपयाचा व्यवहार होईल आणि घेऊन जा ही गाडी. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. ही रेनॉल्ट कंपनीची डस्टर गाडी आहे मित्रांनो, दोन हजार तेराची पेट्रोलमध्ये गाडी आहे. या गाडीची किंमत आपण तीन लाख दहा हजार रुपये दिली होती. समोर समोर जर आले तर दोन पंच्याण्णवपर्यंत व्यवहार फायनल करून टाकू. एकदम कडक आणि गुड कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. ही टू व्हीलर टी व्ही एसची फोनेक्स आहे मित्रांनो, दोन हजार तेराची. हिची किंमत आपण पंचवीस हजार रुपये दिली होती. तर फायनल फायनल आपण याला तेवीस हजार रुपयाला देऊन टाकू. ही गाडी मित्रांनो दोन हजार सोळाची आहे. थंडरबर्ड गाडी आहे मित्रांनो. हिची किंमत आपण एक लाख पंचवीस दिली होती आणि तेवढ्याला द्यायची. ही पण एक बुलेट आहे मित्रांनो दोन हजार चौदाची. हिला पण आपण पंच्याण्णव हजार रुपयाला फायनल फायनल देणार आहे. तर लवकरात लवकर या मित्रांनो आणि घेऊन जा. दोन बुलेट आहेत आपल्याकडं. सिडान सेगमेंटमध्ये व्हर्ना गाडी आहे मित्रांनो, दोन हजार तेराची डिझेल. तीन पंच्याऐंशी आपण या गाडीची किंमत कोट केली आहे आणि फायनल फायनल आपण हिला तीन ऐंशीला देऊन टाकू. एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. ही ऑटोमध्ये आहे मित्रांनो सेलेरिओ दोन हजार पंधराची पेट्रोल गाडी आहे. तीन पंचावन्न आपण किंमत दिली आहे. समोर समोर आले तर तीन लाख चाळीस हजाराला आपण ही गाडी फायनल करू. तर लवकरात लवकर या. कडक गाडी आहे मित्रांनो. ही स्विफ्ट आहे मित्रांनो सिल्वर कलरमध्ये दोन हजार अठराची आहे. पेट्रोलमध्ये गाडी आहे. आपण हिची किंमत पाच लाख पस्तीस हजार रुपये कोट केली होती. तर समोर समोर आले तर पाच लाख एकवीस हजाराचा व्यवहार फायनल होणार आहे मित्रांनो. दोन हजार अठराची गाडी, एकदम गुड कंडिशन. ही एस क्रॉस गाडी आहे मित्रांनो, दोन हजार सोळाची आहे. डिझेलमध्ये गाडी आहे. पाच लाख पंचवीसला आपण फायनलीला देऊन टाकू. तर लवकरात लवकर या आणि ही गाडी घेऊन जा. गाडी काय थांबणार नाही जास्त वेळ. धन्यवाद. ही किवी गाडी आहे मित्रांनो, दोन हजार सोळाची आहे. डिझेलमध्ये गाडी आहे. तीन तीन लाख सत्तर हजार रुपये आपण हिची किंमत दिली होती. आपण हिला तीन लाख पन्नास हजाराला फायनल देणार आहोत. एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो आणि जमिनीपासून.